सगळेजण लाईफ मध्ये सेम जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै ते डिसेंबर पर्यंत प्रवास करताय करताय का नाही सांगा?
मला
सगळेजण जानेवारी पासून लेसन स्टार्ट होतो तुमचा. सगळेजण अभ्यास करता का नाही? अभ्यास एवढा करता, पण तुमच्या लाईफमध्ये जे तुम्हाला हवं आहे असं घडतंय का? दहावीला आता जे काही लेटेस्ट दहावीला जे पास झाले त्यांनी जे ठरवलं होतं त्यानुसार तुमच्या लाईफमध्ये तसं घडलंय का? अरे सर नो, घडलंय का तसं? तुम्ही ठरवलं होतं पंच्याण्णव मार्क मिळणार आहे, मिळाले का? तुम्ही ठरवलं होतं मला साठ मार्क मिळतील, मिळाले का?
नाही.
त्याच्यापेक्षा जास्त मिळाले.
जास्त.
म्हणजे अनबॅलन्स लाईफ का होते त्याच्या पाठीमागचं कारण काय माहितीये का? तुम्ही जानेवारीला संकल्प घेता आणि जानेवारीचा पुढचा आठवडा आला की तो संकल्प काय होतो माहितीये का? म्हणजे मावळत्या दिशेला निघतो तो. काही जण तीस पर्यंत जातात, काही जण एक दिवसातच गायब होतात. आणि तो असा संकल्प येतो आणि डिसेंबर आला की एकतीस डिसेंबर आला की परत जागा होतो. आणि प्रत्येक वर्षी आपण असाच लेसन घेत आतापर्यंत किती कॅलेंडर पास केले? किती कॅलेंडर पास केले आतापर्यंत? अठरा कॅलेंडर आतापर्यंत काय केले? लेसन मध्येच घातले. अपॉर्च्युनिटी अजून काय आपल्याला दिसली नाही. हा, सोळा कॅलेंडर पास केले. हा, पंधरा कॅलेंडर, सोळा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणावीस, अठरा,
अठरा, एकोणीस, अठरा, सतरा,
अठरा, सतरा, अठरा,
अठरा.
पंधरा, पंचवीस,
पंधरा, पंचवीस, अठरा, सतरा.
सतरा, अठरा, अठरा,
जर हे कॅलेंडर आतापर्यंत आपण पास केले तर लाईफमध्ये काय लेसन शिकला तुम्ही?
सतरा.
का प्रत्येक वर्षी कॅलेंडर पास करायचंय?
आता अठरा चालू आहे.
जानेवारी संपला की फेब्रुवारी चेंज करा, फेब्रुवारी झाला की मार्च करा, बस एवढं करण्यासाठी फक्त लेसन नसला पाहिजे, तर तुमच्या लाईफमध्ये युनिक अपॉर्च्युनिटी क्रिएट झाली पाहिजे.
कॅलेंडर.
आणि जर नुसते कॅलेंडर पास करण्यासाठी आपला जन्म झाला असेल तर मग काय तात्पर्य? थोडासा बारकाईने विचार केला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही याच्यावर विचार नाही केला, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला माहिती आहे का, सोळाव्या वर्षी जर किल्ले जिंकू शकतात, बाराव्या वर्षी जर ते संस्कृतला मराठीमध्ये लिहू शकतात, तर आपण आता सोळा वर्षाचे पण नाही येत. सोळा वर्षामध्ये सगळं काही जर हे करू शकतात, बरोबर, तर मग आपण कुठे आहोत याचा आपण शोध घेतला पाहिजे ना. आणि याचा शोध घेण्यासाठी तुमच्या लाईफमध्ये रोज लेसन्स पेक्षाही तुमच्या लाईफमध्ये रोज अपॉर्च्युनिटी असली पाहिजे. काय असली पाहिजे? अपॉर्च्युनिटी. तुम्ही एखादं झाड लावलंय का कधी? झाड लावलंय? कोणतं लावलंय? लिंबाचं लावलंय. तू म्हणजे लय प्रकारचं पण झाड आहे का?
नाही.
मग कोणतं झाड आहे?
बरेच
आंब्याचं लावलंय. हा हा आंब्याचं झाड लावलंय.
आंब्याचं झाड भरपूर झाड लावले, आंब्याचे, पेरू.
ओके, पेरूचं झाड लावलंय. हा हा नारळाचं लावलंय.
वडाचं वडाचं
हा चाफ्याचं लावलंय. वडाचं लावलंय. पिंपळ लावलाय. आंब्याचं लावलंय.
आंब्याचं लावलंय.
आंब्याचं, चिंचाचं,
आलंच नाही पण ते.
पारिजात.
पारिजात, सीताफळाचं लावलंय, मँगोचं,
सीताफळ.
वडाचं सांगितलं पारिजात.
बदामचं लावलंय. हा जांभळ लावलंय. वडाचं. तुम्ही डाळिंब लावलंय.
सर, मी फणस लावलंय.
तुम्ही कॉमन लावलंय का?
सुजल बास.
बरं, ठीक आहे. ह्या झाडाकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे?
केळीचं वाढायला पाहिजे.
फळ.
काय अपेक्षा सांगा एका आवाजात.
फळ.
फळांची.
फळांची.
पा सावली मिळाली पाहिजे. अजून
वडाचं
फळ.
फळ.
फळ मिळालं पाहिजे. अजून काय मिळालं पाहिजे?
वडाच्या झाडाला कुठं फळ आहे?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन मिळाला पाहिजे.
मेन.
बरोबर. अजून काय मिळालं पाहिजे?
पाऊस.
हा
पाऊस.
पेपर.
पाऊस मिळाला पाहिजे. बर
सर, पेपर बनवायला लाकूड.
बर, हे सगळं आता हे सगळे काय आहेत माहिती का? फीचर्स आहेत त्याचे, बरोबर?
हम्म.
त्याचे गुण आहेत का नाही? त्यामुळे आपण झाड लावले. तर मला सांगा, आपल्याला पण आपल्या आई वडिलांनी हे झाड लावलेलं आहे का नाही? त्यांना काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे
फुलं भेटावे, फळं भेटावे.
त्यांची? हा, रोज सेवा करावी. हा, ओके. हा,
त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखव.
त्याच्यासाठी काहीतरी करून दाखवलं पाहिजे.
त्यांनी त्यांनी जे आपल्यासाठी गोल ठरवलेले ते आपण अचीव केले.
ओके. हा, सुखी आणि समाधानी राहिलं पाहिजे.
सुखी समाधानी राहा. सेवा करावी.
सेवा केली पाहिजे.
सेवा करावी आणि आपल्या करिअरमध्ये चाललं पाहिजे, सक्सेस झालं पाहिजे आयुष्यामध्ये.
सक्सेस झालं पाहिजे.
आपण आपल्या आयुष्यात आनंदी राहावं.
आपण आपल्या आयुष्यामध्ये आनंदी राहावे.
त्यांचे जे अपूर्ण स्वप्न त्यांनी पाहिलेले, ते त्यांना वाटतं की यांनी पूर्ण करावे, ते पूर्ण करावे.
यांनी पूर्ण केले पाहिजे. ओके.
आपल्याला चांगलं सक्सेस, आपल्याला चांगलं सक्सेस.
हा, आपल्याला सक्सेस मिळाला पाहिजे.
स्वप्न पूर्ण केले पाहिजे त्यांचे, माझे पण आणि त्यांचे पण.
म्हणजे त्यांचे की तुझे? माझे पण आणि त्यांचे पण. हा,
त्यां त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे.
अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत.
त्यांचं नाव रोशन झालं पाहिजे.
त्यांचं नाव रोशन झालं पाहिजे सूर्यासारखं ना.
हा.
येस. हा,
त्यांची सेवा करावी व त्यांना आनंदी ठेवावे.
सेवा करावी आणि आनंद ठेवावे. हा,
त्यांचं स्वप्न आपण पूर्ण केलं पाहिजे.
थोडं मोठ्यानं बोल. मोठ्यानं, हा बोल.
त्यांचं स्वप्न आहे ना, आपण पूर्ण केलं पाहिजे.
पूर्ण केले पाहिजे.
त्यांना आनंदी ठेवलं पाहिजे.
आनंद ठेवलं पाहिजे.
आपण आनंदी राहावं.
हा,
आपण आनंदी राहावं.
आपण आनंदी राहावा म्हणून आपण असं काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
जे आईवडिलांचे जे स्वप्न आहे ते आपण समजा ते पूर्ण नसतील झाले तर ते आपल्याकडे बघता की मुलं आपले पूर्ण करू शकतात, ते आपण पूर्ण केले पाहिजे.
येस.
त्यांचे जे गोल आहेत आपण ते अं, जे त्यांनी लहानपणी आपण जे लहानपणापासून आपल्यावरती जे म्हणतात की बाबा आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, त्यांचं त्यांचं स्वप्न असतं, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
येस. येस. हा हा, प्रयत्न केले पाहिजे. येस. मॅडम, तुम्हाला काय वाटतं? सक्सेसफुल झालं पाहिजे. पण तुम्ही मला एक प्रश्न सांगा, आता आपले आई वडील सध्या लेसन्स म्हणजे मला सांगा, चिंता करताय की चिंतन करताय?
चिंता करता.
आवाज.
चिंता.
चिंता.
मग तुम्ही फक्त लेसन मध्ये जगू नका, ऑपॉर्च्युनिटीकडे फोकस करा. जर तुम्हाला असं वाटतंय की आई वडील अजूनही जर चिंता करत असतील तर त्यांना तुम्ही चिंतन करायला लावणं म्हणजे रोज ज्या दिवशी तुम्ही बाहेर पडताय, ज्या तासाला बाहेर पडताय, तर फक्त सॅक घेऊन कॉलेज, कोचिंग क्लास, घर, बस एवढंच काम करू नका. आणि जे एवढे काम करतात ते लाईफमध्ये कधीच सक्सेस होणार नाहीये. कसे होणार नाहीत? कारण तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटीज माहिती नाहीये. आप आए कहाँ से, जाना चाहते हो कहाँ पे, वही पता नहीं, तो पता कहाँ पे है वो भी पता नहीं. क्या लक्ष्य है आपका? क्या बनना चाहते हो आप लाइफ में?
Yes.
P S I. आप
Engineer. Engineer.
तुमच्या ड्रीमला व्हॅल्यूम वाढला पाहिजे, बरोबर ना? का ड्रामा तर नाही करत ना? येस. हा, Doctor, engineer,
Doctor. Engineer.
Police.
police, I S,
I S.
Cricketer.
हा cricketer,
Cricketer.
Best person.
best persons, C A,
C A.
Police.
police, police.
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 Engineer.
सगळे तीन कशाचे?
Software engineer. Software engineer.
Yes. आणि तुमच्या समोर जे बसलेले ते पण software, आईवडिलांचे स्वप्न असतीलच ना, बरोबर? आणि मी तुमच्या समोर आहे ना, मी पण एक software इंजिनियर आहे. ते मेकॅनिकली, तुम्ही ई एन टी सी, आणि आम्ही तिघं पण आहेत ना, माहिती आहे ना, हे computer आहेत बरं का, लक्षात ठेवा.
तुला काय बनायचं म्हणलं?
कारण computer, मेकॅनिकल, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक ना, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक आणि टेक्नॉलॉजी, बरोबर, हे सगळं मिळून एक computer चा सेट झालेला आहे.
नुसत्या म्हशी वाढायच्या.
तो कसा म्हणजे लक्षात ठेवा, तुमच्या लाईफमध्ये हे सगळं होणार पण अजिबात होणार नाही. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही ठरवलेले सत्यात उतरू शकता, याला स्ट्रगल करावं लागेल. आणि तुम्ही सगळेजण हे स्ट्रगल करण्याच्या अगोदर तुमच्या स्ट्रगलमध्ये सावधान, आप परमात्मा के नजर में हो, सी सी टी वी कैमरे के नजर में नहीं. उसे बदलाया जा सकता है, इसे नहीं. स्वतःला प्रश्न विचारा, खरंच तुम्ही दिवसभरामध्ये खरंच प्रामाणिकपणे काम करता का? सत्याचा मार्ग पकडलेला आहे का? कधी आतापर्यंत तुम्ही असत्य केलं नाही? आणि जर सत्याचा मार्ग केला आहे, रोज जो तुम्ही अभ्यास करता त्या अभ्यासामध्ये तुमचा परफॉर्मन्स प्रेझेंटिंग your प्रेझेंटकडे का जात नाही? आणि जर जात नसेल तर तुम्ही काय करताय माहितीये का? सिर्फ आप आपके नजर में नहीं, सबके नजर में आप अच्छा बनना चाहते हो. तो आपका लक्ष्य ये होना चाहिए, खुद और खुदा के नजर में आप अच्छे होने चाहिए और सच्चे होने चाहिए. तुम्हाला असं वाटतं की सगळं जग तुम्ही चेक करा, स्वतःच्या नजरेमध्ये कमी पाहतो आणि दुसऱ्याच्या नजरेमध्ये कसं मी राहील हे सगळ्यात जास्त पाहतो. हे सत्य आहे का नाही? बरोबर ना? इसलिए सावधान हो जाओ. अगर सावधान आप अगर नहीं होगे.